नमस्कार. ठरलं तर मग मालिकेमध्ये आता दिवाळी साजरी करण्यासाठी पूर्ण आजी पण घरी आली आहे आणि त्यामुळे आता घरी सर्वांचं असं आनंदाचं एकदम वातावरण आहे. पण सदाशिव आणि मैनावतीवर मात्र आता अर्जुनला संशय येतोय की हेच खरे सायलीचे आईवडील आहेत की नाही, सायलीच्या आणि त्यांच्या स्वभावामध्ये किती मोठा फरक आहे. तर इकडे घरामध्ये आता पूर्ण आजी आणि सर्वच जण गप्पा मारत बसलेले असतात. तर सर्वच जण पूर्ण आजीला बोलत असतात की बरं झालं दिवाळीला तुम्ही घरी आलात म्हणून. त्यावर आजीही बोलते की हो ना, मीही दिवाळीला घरीच येणार होते. तर आता सदाशिव आणि मैनावती मात्र नेहमीप्रमाणे त्यांचं नाटक करायला सुरुवात करतात व सदाशिव बोलत असतो की आमच्याकडनं अशी चूक व्हायला नको होती, तुमच्या लोकांचा आम्ही खूप गैरफायदा घेतला वगैरे. तर मैनावतीही बोलते की हो ना, आम्हाला पैशांची खूप गरज असल्यामुळे आम्ही असं केलं, आमची चूक झाली आहे. आणि सदाशिव आता मैनावतीला बोलत असतो की चल आपलं सामान बांधायला घे, आपण आता इथे राहायला नको आहे. त्यावर प्रताप त्यांना समजावतो की तुम्ही या घरातनं जा, आम्ही कोणीही बोललो नाही. आणि आता यांचं असं सगळं बोलणं सुरू असताना अर्जुन मात्र विचारांमध्ये गुंतलेला असतो, त्याला तो सगळा झालेला प्रसंग आठवत असतो. तर सायली बोलत असते की तुम्हाला सर्वजणांनी माफ केलं आहे व आम्ही सर्वजण ती गोष्ट विसरूनसुद्धा गेली आहे, पण यापुढे जर तुम्हाला कधी पैशांची गरज लागली तर मात्र हे तुम्हाला नक्कीच मदत करतील. त्यावर अर्जुनही हो बोलतो. तर आता प्रताप बोलत असतो की मला तर असं वाटतंय की आत्ताच दिवाळी वगैरे सुरू झाली आहे. त्यावर पूर्णा आजी बोलते की हो ना, पण मला तर सायलीच्या हातचा फराळ चाखल्यानंतरच दिवाळी सुरू झाल्यासारखं वाटेल. आता या सर्वांना आनंदात पाहिल्यानंतर विमल बोलते कल्पनाला की ताई, मी मागच्या जन्मामध्ये नक्कीच काहीतरी पुण्य केलं असणार आहे, त्यामुळेच तर या घरामध्ये काम करायची संधी मला मिळाली. त्यावर कल्पना तिला सांगते की अगं तू फक्त या घरामध्ये काम करत नाहीस तर तू या घरातलीच एक आहेस म्हणून. आता आजीला फराळ खायचा असतो, त्यावर अर्जुन तिला बोलतो की हो आजी तू फराळ खा, पण गोड मात्र थोडंसं कमी खा. त्यावर आजी त्याला ओरडते की चुप, माझी शुगर वगैरे सगळं एकदम नॉर्मल आहे आणि सायलीने केलेला फराळ तर मी मनसोक्तपणे खाणार आहे. तू अगदी कोर्ट बसवलंस ना इथे तरीसुद्धा मी या दिवाळीमध्ये भरपूर गोड खाणार आहे, असं आता आजी अर्जुनला दटावत असते. तर इकडे अश्विन आणि तन्वी मात्र या सर्वांमध्ये सामील झालेले नसतात. ते त्यांच्याच रूममध्ये असतात आणि तन्वी मात्र फार चिडचिड करत असते. तर अश्विनही तन्वीला बोलत असतो की घरातले लोक हे असं कसं काय वागू शकतात, कसं काय त्या खोटारड्या लोकांना ते इतक्या सहजासहजी माफ करून या घरामध्ये राहून देऊ शकतात आणि आपल्याशी ते इतके रूढपणे वागतायत वगैरे. त्यावर तन्वीही आता चिडलेली असते व ती अश्विनला बोलते की एक संधी गेली म्हणून काय झालं, पण आता मात्र मी असं काहीतरी करेल की ते घाणेरडे सायलीचे आईवडील जे आहेत ते लवकरात लवकर हे घर स्वतःहून सोडून जातील वगैरे. आणि आता तन्वीचं असं रूप पाहून खरं तर अश्विन पण थोडासा चकित झालेला असतो. तर तन्वी त्याला सांगत असते की मी लवकरच त्यांना या घरातून बाहेर हकलवून देणार आहे. माझ्या घराचा असा उकिरडा केलेला त्यांनी मला अजिबातही चालणार नाही. तर आता इकडे सर्वजण फराळ खात असतात. तर सायलीच्या हातचा लाडू खाल्ल्यानंतर प्रतिमा आजी बोलते की असा तोंडात विरघळणारा लाडू फक्त आणि फक्त प्रतिमाच बनवू शकते. आणि आता प्रतिमानंतर सायली. तर अस्मिता तिला सांगते, आजी अगं चकली खाऊन पहा ना किती खुसखुशीत झाली आहे. तर पूर्णा आजी आता चकलीही खाऊन पाहते, त्याच्यासोबत कल्पनाही चकलीची चव घेते. तर दोघीही चकली खाऊन एकदम आनंदी होतात. तर पूर्णा आजी बोलते की हो ना, खरंचच खूप खुसखुशीत झाली आहे. हे असा दिवाळीचा फराळ ना फक्त प्रतिमाच बनवू शकते. सायली, तू म्हणालीस की तू आश्रमामध्ये असताना देखील असाच फराळ बनवायचीस, पण मला मात्र काही यावर विश्वास बसत नाही आहे. मला खात्री आहे की केव्हा ना केव्हा प्रतिमा इथे येऊन तिनेच तुला हा सगळा फराळ बनवायला शिकवला असणार वगैरे. आता हे सगळं बोलणं सुरू असताना अर्जुन मात्र परत एकदा विचारांमध्ये गुंतलेला असतो. खरं तर त्याला आता सायलीच्या आईवडिलांवर संशय येत असतो की हे सायलीचे खरे आईवडील नसावेत. तर सायली थोड्याच वेळात सर्वांसाठी फटाके घेऊन येते. तर फटाके पाहिल्यानंतर मात्र पूर्णा आजी बोलते की हे फटाके पाहिले ना की मग मला मात्र लहान बाळच झाल्यासारखं वाटतं. त्यावर प्रतापही बोलतो की हो ना, आता अस्मिताचं बाळ या जगात येईपर्यंत आपण सर्वच लहान बाळं आहोत असं समजून एन्जॉय करूयात. तर इकडे रूममध्ये आता मैनावती आणि सदाशिव दोघेही फार असे प्लॅन करत बसलेले असतात की आता आपला हा डाव तर फसला आहे, हा डाव तर आपला सर्वांसमोर आला आहे, पण आता लवकरात लवकर आपल्याला असं काहीतरी करावं लागेल व एक मोठा डल्ला मारावा लागेल. हे दिवाळीत किंवा दिवाळी झाल्यानंतरच शक्य आहे. आणि तेवढ्यातच सायली त्यांना फटाके वाजवण्यासाठी बोलवायला तिथे येते.
तर आता सायली दार उघडून आत येते आणि तिला पाहिल्यानंतर हे दोघेही मात्र खूप जास्त घाबरून जातात. त्यांना असंच वाटतं की सायलीने त्यांचं बोलणं ऐकलंय, पण सायलीने मात्र काही एक ऐकलेलं नसतं. आता सायली त्यांना बोलावते तर ते मात्र नकार देतात की आम्ही जे काही वागलोय त्यानंतर आमची हिंमत होत नाही आहे तुझ्या घरच्यांसमोर येण्याची वगैरे. तर सायली सांगते की माझ्या घरचे हे लोक इतके चांगले आहेत की ते ही गोष्ट विसरूनसुद्धा गेले आहेत. त्यानंतर मग सदाशिव आणि मैनावतीसुद्धा आता फटाके वाजवण्यासाठी सर्वांसमोर सामील झालेले असतात. सर्वजण खूप आनंदामध्ये अंगणामध्ये फटाके वगैरे वाजवत असतात. पण मैनावती आणि सदाशिवला पाहिल्यानंतर अर्जुन परत एकदा विचारांमध्ये गुंग होतो आणि त्याला सगळा प्रसंग आठवत असतो की अश्विनने कसं या सदाशिवचं आणि मैनावतीचं भांडं फोडलं होतं वगैरे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्वजण मस्त चहा कॉफी वगैरे घेत बसलेले असतात आणि अश्विन आणि तन्वी मात्र त्यांच्यापासून दूर बसलेले असतात. तर आता पूर्णा आजी सांगत असते की या दिवाळीमध्ये अर्जुन तू सुट्टी घ्यायची आहेस, काहीही आज काम करायचं नाही आहेस, आज आपल्याला पूजा करायची आहे वगैरे. त्यावर अर्जुनही सांगतो की हो आज कामाला सुट्टी, आज मी फक्त घरी राहून दिवाळी एन्जॉय करणार आहे वगैरे, असं त्यांचं बोलणं सुरू असतं. त्यानंतर पूर्णा आजी सांगते की मी माझ्या नातसुनेसाठी, या घरच्या लक्ष्मीसाठी एक सोन्याचा हार बनवून घेतला आहे. तर सायली सांगत असते की आजी तुम्हाला माहीत आहे ना मला दागिन्यांची हौस नाही आहे, मग हा हार कशासाठी? त्यावर आजी सांगते की अगं तो सुनेचा मान आहे म्हणून तो हार बनवलेला आहे. आता हे ऐकल्यानंतर मात्र अश्विन फार चिडतो व आजीला बोलतो की आजी या घरामध्ये दोन सुना आहेत ना, तुला दोन नातसुना आहेत, मग हार फक्त सायलीसाठीच का, माझ्या बायकोसाठी का नाही? यावर पूर्णा आजी मात्र काही एक बोलत नाही. तर तन्वी मात्र अश्विनला समजावण्याचं नाटक करते, जाऊ दे ना अश्विन, अरे तसंही मला सोन्याची वगैरे काही एक हौस नाही आहे. तर प्रताप अश्विनला बोलतो की अश्विन अरे आज सणासुदीच्या दिवशी तरी घरामध्ये थोडी शांतता राहू दे, सणासुदीच्या दिवशी तरी तू असं काही बोलू नकोस वगैरे. तर तन्वी मात्र अश्विनला बोलत असते की अरे सायलीनेच या सर्वांना हे शिकवलं आहे, तिनेच कान भरले आहेत वगैरे. लग्न झाल्यावर फक्त 4 दिवस माझ्याशी सर्वजण चांगले वागले आणि त्यानंतर सायलीमुळे सगळेजण दुसऱ्यासारखे वागत आहेत. त्यावर कल्पना सांगते की आमचे सायलीने काही एक कान भरलेले नाहीत, तुझा खोटारडेपणा समोर आला म्हणून आम्ही तुझ्याशी असं वागतोय. आता मात्र तन्वी चिडते व बोलते, हो का, पण या घरामध्ये तर माझ्यापेक्षा जास्तही खोटारडी माणसं राहतात, मात्र त्यांना मात्र कोणीही काहीही बोलत नाही आणि ते तर तुमच्यासोबत पंक्तीला बसले आहेत. मी त्यांच्यासारखं असं खोटं प्लास्टर करून पैसे तर उकळत नाही आहे. त्यावर अर्जुन आणि अस्मिता दोघेही तन्वीला बोलतात की तू शांत राहा आणि सणासुदीच्या दिवशी तरी घरामध्ये शांतता ठेव.
त्यावर आता तन्वी बोलते की हो, तुम्ही माझ्याशी कसेही वागलात तरी मला मात्र सर्वांशी नीटच वागायचं आहे आणि अश्विनला सांगते की मी माझ्या माहेरी जाऊन येते. तर तन्वी तिथून निघून जाते आणि त्यानंतर अश्विन पण आता घरच्यांना बोलत असतो की माझा आणि माझ्या बायकोचा अपमान करण्याचा कोटा जर संपला असेल तर मी पण तिथून जातो आणि अश्विन पण तिथून निघून जातो. त्यावर ती मैनावती असते, ती पूर्णा आजीला बोलते की आजी, कशी आहे तुमचं ही नातसून आणि हा नातू, वाईट वाटत असेल ना त्यांच्या बोलण्याचं तुम्हाला. त्यावर प्रताप पूर्ण आजीला बोलतो की पूर्णाई, अगं तन्वीला फक्त तूच बोलू शकतेस, तिला फक्त तूच गप्प करू शकतेस, मग तू तिला काहीच का नाही बोललीस? त्यावर पूर्णा आजी सांगते की माझं आणि सायलीचं यावर आधीच बोलणं झालेलं आहे आणि आम्ही ठरवलं आहे की तन्वी कशीही वागली तरी तिच्याकडे दुर्लक्ष करायचं. त्यावर सदाशिवही बोलतो की हो ना, सायलीने जेव्हापासून आम्हाला सांगितलं आहे आम्हीसुद्धा तिच्याकडे दुर्लक्ष करतोय वगैरे. त्यावर अर्जुन बोलतो की आता मला थोडं ऑफिसचं काम आहे, मी ते करतो आणि संध्याकाळी मग पूजेच्या वेळेमध्ये मी फ्री होतो. तर आता अर्जुन त्याच्या रूममध्ये येऊन त्याचं ऑफिसचं काम करत असतो आणि त्याला तो झाला सगळा प्रसंग आठवत असतो की अश्विनने कशा प्रकारे त्यांचं सदाशिव आणि मैनावतीचं रेकॉर्डिंग त्यांना ऐकवलं होतं आणि त्यांचं भांडं फोडलं होतं. त्यांचं जे काही सत्य आहे त्या दोघांचं पैसे उकळण्याचं ते सगळ्या घरासमोर आणलं होतं. तर आता हे सगळं अर्जुनला आठवत असतं आणि अर्जुन मात्र विचारात पडलेला असतो की सायली आणि सायलीचे आईबाबा या दोघांच्या स्वभावामध्ये किती जास्त फरक आहे, त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये सुद्धा किती जास्त फरक आहे. मला तर इथे काहीतरी गडबड वाटते आणि लवकरात लवकर या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायला हवा आहे. तर तेवढ्यातच सायली ते कॉफी घेऊन येते. तर अर्जुनचं मात्र कॉफीकडेही लक्ष नसतं आणि सायलीच्याही लक्षात आल्यानंतर सायली मात्र चुटकी वाजवून त्याला भानावर आणते आणि विचारत असते की काय झालंय. त्यावर अर्जुन सांगतो की एक केस आहे, तिचाच मी विचार करतोय. आधी खूप सोपी वाटत होती ही केस, पण आता मात्र ती केस खूप कॉम्प्लिकेटेड झाल्यासारखी वाटतीये. त्यावर सायली सांगते की ही केससुद्धा लवकर सॉल्व्ह होईल, जशी मधुभाऊंच्या केसला किती वेळ लागला होता तसे ह्या केसलाही थोडा वेळ लागेल, पण होईल केस सॉल्व्ह. त्यावर अर्जुनही सांगतो की हो, मी आता लवकरात लवकर ही केस सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो वगैरे असं त्यांचं सुरू असतं. तर अर्जुन तिला सांगतो की तू तुझ्या आईबाबांसोबत भरपूर गप्पा मार वगैरे, असं करूयात की मी सुद्धा येतो तुझ्यासोबत, आपण दोघं मस्त तुझ्या लहानपणीच्या गोष्टींना उजाळा देऊयात.
तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता संध्याकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर सायली पूर्ण आजीला विचारते की मी हा हार काढून ठेवला तर चालेल का? त्यावर आजी सांगते की अगं हा हार तुझाच आहे, आता तो तुझ्याकडेच ठेव. तर सायली तो हार काढून आता एका ड्रॉवरमध्ये ठेवते. आता मैनावती हे सगळं पाहते आणि तो हार चोरते. तर सायली परत जेव्हा हार पाहायला जाते तर हार मात्र जागेवर नसतो. तर पूर्ण आजी आता अर्जुनला सांगते की घरामध्ये सगळ्या खोल्यांची झडती घे आणि हार कुठे सापडतोय ते पहा. तर या मैनावतीने हा हार तन्वीच्या रूममध्ये लपवलेला असतो. जेव्हा अश्विन आणि तन्वीच्या रूमची झडती घेतली जाते तेव्हा मात्र तो हार तिथे सापडतो. आता तन्वी ही फार चकित झालेली असते.